सर्वोच्च न्यायालयाने एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी देशातील अनुसूचित जाती आणि जमातींच्या आरक्षणांतर्गत उपवर्गीकरण करण्यासंदर्भात या समाज घटकातील आरक्षणाच्या लाभापासून वंचित राहिलेल्या समाजाला आरक्षण देण्याचे अधिकार राज्यांना दिले आहेत. पण अद्याप सरकारने याचा निर्णय घेतलेला नाही. या मागणीसाठी सकल मातंग समाजाने आतापर्यंत अनेक आंदोलने केली, पण सरकारने त्याकडे दुर्लक्ष केले आहे. अनुसूचित जाती व जमातीअंतर्गत उपवर्गीकरण करावे ही सकल मातंग समाजाची मागणी आहे. या मागणीसाठी सकल मातंग समाजाने वीस मे रोजी आझाद मैदानावर जन आक्रोश महाआंदोलन आयोजित केले. राज्यभरातून या आंदोलनाला मोठ्या संख्येने लोक उपस्थित होते, तसेच राज्यातील विविध राजकीय पक्षांचे नेते उपस्थित होते.
आपण पाहत आहात जनता NEWSxPRESS.
सगळे जे त्या ठिकाणी त्या ठिकाणी भांडणं चालली.
हम लोग का मर्डर हो गया तो
माझी विनंती आहे मान्यांना, त्यांनी इकडे मंडपाकडे यावं, सभा संपलेली नाही. ज्यांना भांडणं करायचे, ज्यांना वाद
पीछे मत जाओ यार भाई, पीछे इधर ही से रहो ना,
मात्र बाकीच्यांनी तिथं का थांबायचंय?
लग जाएगा.
सगळ्यांनी इकडे या.
अरे कब से फाइट फुट हो रहा है, हट जाओ
समाज बांधव
भाई, भीड़ में मत जाओ, पीछे से पीछे से ही करो.
यांना विनंती आहे, आपण सर्वजण मांडवामध्ये यावं. संयुक्त
हट जाओ.
संयुक्त महाराष्ट्र चळवळीचे शिल्पकार, जगत विख्यात
आई जाओ, चलो नमस्कार सर, एक बाइट लेना.
निरोप त्यांच्यापर्यंत पोहोचवलेला आहे.
जीशान इधर आओ जल्दी. सर थांबा ना सर,
सर्वांना विनंती आहे,
चालला आला आणि चालला लगेच.
आ जाओ.
काही कारण नव्हतं झालेलं, काही झालेलं नाही, गैरसमज झालेला आहे.
समाज मांडवारी असंच राहणार आहे.
सर आज का जो मोर्चा था उस विषय को लेके क्या कहना चाहोगे?
सर्वांना नम्र विनंती आहे मित्रांनो, सर्वप्रथम हा मातंग समाज एक झालेला आहे आणि अशा पद्धतीमध्ये काहीतरी कन्फ्युजन काढून जर कार्यक्रम अशा पद्धतीने तुम्ही करत असाल तर अशा गोष्टी पण योग्य नाही आहेत.
यह जो मोर्चा है सकल मातंग समाज और पूरा महाराष्ट्र के मातंग समाज की तरफ से हो रहा है. हमारे बहुत सालों की डिमांड है मातंग समाज की कि हम हमारी जितनी लोक संख्या है उसके आधार पर हमें इंसाफ मिलना चाहिए. हमें किसी ये मोर्चा किसी जात और धर्म के खिलाफ नहीं है.
मी राधाजी वापरतो.
बाबा साहब ने देश की घटना लिखी हुई है, संविधान लिखा हुआ है और संविधान में लिखा है कि सबको समान.
सर्व
वो हिसाब से सुप्रीम कोर्ट ने जो फैसला किया है कि जो रिजर्वेशन में दबा कड़स है वो उसका वर्गीकरण होना चाहिए, ऐसा सुप्रीम कोर्ट का फैसला है और वो स्टेट में उसकी इम्प्लीमेंट करना चाहिए। तो गवर्नमेंट क्यों नहीं कर रही? महाराष्ट्र गवर्नमेंट सुप्रीम कोर्ट से तो बड़ी नहीं है। इस देश का सबसे बड़ा कोर्ट न्याय सुप्रीम कोर्ट है, उसने फैसला किया है। तो हमारी सबकी डिमांड है कि ये जल्दी से जल्द उसकी इम्प्लीमेंट करे और हमारे समाज को इंसाफ दिलाए।
सर्वोच्च न्यायालयाने एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी देशातील अनुसूचित जाती आणि जमातींच्या आरक्षणांतर्गत उपवर्गीकरण करण्यासंदर्भात या समाज घटकातील आरक्षणाच्या लाभापासून वंचित राहिलेल्या समाजाला आरक्षण देण्याचे अधिकार राज्यांना दिले आहेत. पण अद्याप सरकारने याचा निर्णय घेतलेला नाही. या मागणीसाठी पाच मार्च दोन हजार पंचवीस रोजी आझाद मैदानावर मोर्चा काढण्यात आला होता. त्यावेळी मंत्री महोदयांनी दिलेली आश्वासने किती पूर्ण झाली हा देखील एक महत्त्वाचा प्रश्न आहे.
म्हणून आपले प्रश्न हे अतिशय महत्वाचे आहेत. मी आजही बघतो आपला समाज अठरा विश्वदारीचा आजही आहे. आरक्षण बाबासाहेबांनी दिलं, पण किती लोकांनी फायदा घेतला? आज सरांनी सांगितलं बरोबर आहे की आमच्या नावावर बोगस सर्टिफिकेट घेऊन बाकी लोकच मजा करतायत, ही वस्तुस्थिती आहे. पण नाही नाही कोर्ट आहेत, कचेऱ्या आहेत, त्यामध्ये त्याला कुठे आश्रय मिळतोय, काही ठिकाणी राजाश्रय मिळतोय आणि त्यामुळे मग राजकारणात असेल किंवा शिक्षण क्षेत्रामध्ये असेल, नोकऱ्यांमध्ये असेल, आपलं आरक्षण डावलून काही लोक खोटे सर्टिफिकेट देऊन, फसवणूक करून, काही पैशाच्या ठिकाणी आमिष देऊन या ठिकाणी बोगस सर्टिफिकेट घेतात आणि मग आपला हक्क डावला जातोय. ही काही अंशी वस्तुस्थिती आहे, हे मी मान्य करतो. मान्य मी मेडिकल एज्युकेशन खात्याचा मिनिस्टर होतो त्यावेळेला एमबीबीएस साठी सुद्धा विद्यार्थी बोगस सर्टिफिकेट घेऊन, म्हणजे तुम्ही समाजाचा उल्लेख करणार, पण मोठ्या उच्चभ्रू समाजातले मुलं बोगस दाखले देऊन त्या ठिकाणी डॉक्टर झाले. शेवटी शेवटच्या वर्षामध्ये आम्हाला त्यांना काढावं लागलं, त्यांना जेलमध्ये टाकावं लागलं, त्याच्यावर कारवाई करावी लागली. ही वस्तुस्थिती आहे. पण यापुढे हे चालणार नाही हे सांगायला मी या ठिकाणी आलेलो आहे. यापुढे आपली जी मागणी आहे अबकडची, यामुळे मोठा फायदा आपल्याला होणार आहे. सरकारने निर्णय घेतला, जाणीवपूर्वक घेतलेला आहे. मान्य देशाचे पंतप्रधान असतील, मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, आपल्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभे आहोत. जसे तुम्ही आमच्या पाठीशी उभे आहात तशी आमची जबाबदारी आहे, आम्ही आपल्या पाठीशी आता खंबीरपणे उभे आहोत. आम्ही आरटीची स्थापना केली बाल्टीच्या धर्तीवर, पण आपण मला सांगितलं त्यात काही नाहीये. आता मलाही काही फार माहिती नाही, पण मी तपासून बघतो. आमचे दोन्ही तीन आमदार या ठिकाणी आहेत, आम्ही निश्चित सुनील आपण तपासून घेऊ, आम्ही आपण संजयजी आपण तपासून घेऊ. जर यात कुठे निधी नसेल तर मी आजच मुख्यमंत्र्यांना जाऊन आम्ही सांगणार आहे इथून जाऊन विधान भवनामध्ये की आधी पैशाची तरतूद या आरटीमध्ये या ठिकाणी करा आणि आमच्या दलित बांधवाला, आमच्या मातंग समाजाच्या तरुणाला या संदर्भामध्ये मदत झाली पाहिजे. मग ती उद्योगासाठी झाली पाहिजे, शिक्षणासाठी झाली पाहिजे, नोकरीसाठी झाली पाहिजे. ही मागणी आपण या ठिकाणी निश्चित मागणी या ठिकाणी करू. बाजार समिती, बाजार समितीचा विषय आहे.
समिती फक्त नेमली गेलेली आहे. आपलं म्हणणं अजून त्यातलं असं काही कॉन्क्रिटिव्ह असं काम होत नाहीये, अजून त्याचा अहवाल येत नाहीये, त्याला मुदतवाढ देण्यात आलेली आहे. आणि म्हणून आपल्याला मी या निमित्ताने हेही सांगतो की या संदर्भामध्ये आता दररोज आम्ही पाठपुरावा करू, त्यांच्याशी बोलू, कधी आपण रिपोर्ट देणार आहे, अहवाल देणार आहे याची विचारणा मी त्यांना आता करणार आहोत आणि निश्चित या पाठपुरावा करून हा प्रश्न सुद्धा आपला मार्गी लावणार आहोत. अण्णाभाऊ साठे महामंडळ आपल्यासाठी केलेलं आहे, त्याची अवस्था मला वाटतं आर्थिक अवस्था काही फारशी चांगली नाही असं आपण मला सांगितलेलं आहे.
पाठिंबा
पण आता घाबरू नका, आता देवेंद्रजी मुख्यमंत्री आहेत, आम्ही आपल्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत.
लॉटरी झाली.
आणि सरांनी सांगितल्याप्रमाणे मी आपल्याला पुन्हा शब्द देतो, आमच्या तिन्ही आमदारांनी सांगितल्याप्रमाणे पुन्हा शब्द देतो की आता यापुढे मंत्री म्हणून मी तुमचा प्रतिनिधी म्हणून काम करेन, तुमच्या सोबत राहील, तुमच्या सगळ्या मागण्यांचा पाठपुरावा करण्याची जबाबदारी ही आता माझी आहे, मी ते करेल.
त्यांचे अठरा लाख मी स्वतः
आम्ही सगळे दोघी आमदार आणि मी दररोज या गोष्टीचा पाठपुरावा करू. सर त्या ठिकाणातील आपले सगळे पदाधिकारी राहतील, आपण हा पाठपुरावा करू. मी यासाठी माझा एक स्पेशल ओएसडी, एक अधिकारी, त्याची नेमणूक त्या ठिकाणी करतो आणि त्यांनी फक्त तुमच्याच कामाचा पाठपुरावा करावा अशा सूचना मी या ठिकाणी त्याला देतो. आपली कुठली पुढे अडचण राहणार नाही, अबकडच्या बाबतीमध्ये सुद्धा राहणार नाही, आरटीच्या संदर्भात राहणार नाही, अण्णाभाऊ साठे महामंडळाच्या बाबतीमध्ये राहणार नाही, याची ग्वाही मी तुम्हाला या ठिकाणी देतो. आज आपली सगळ्यात मोठी मागणी आहे, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंना भारतरत्न पुरस्कार द्यावा. हा आपल्यासाठी अतिशय आत्मसन्मानाचा विषय आहे, दिलाच पाहिजे. मी या मताचा मी पण आहे. निश्चित या संदर्भामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदय आमची सुद्धा कॅबिनेटमध्ये चर्चा झालेली आहे आणि या संदर्भामध्ये केंद्राकडे पाठपुरावा करून लवकरच हा विषय आपण तडीला नेऊ हे आश्वासन मी आपल्याला आज या प्रसंगी देतो. यात कुठे कचरे आम्ही करणार नाही, कुठे आम्ही मागे राहणार नाही. तर अण्णाभाऊ साठे आपल्यासाठी दैवत आहेत, नवजीव असतात हे सुद्धा आपल्यासाठी एक दैवत आहेत. समाजासाठी त्यांनी खूप काही केलेलं आहे. आपल्याला पुढे आणण्यासाठी, पुढे नेण्यासाठी बाबासाहेब आंबेडकरांनी तर आपल्याला घटना लिहून एक मोठं वरदानच दिलेलं आहे. पण त्याचबरोबर या महापुरुषांनी आपल्या समाजातल्या अनेकांची नावं घेता येतील, ज्यांनी स्वातंत्र्य लढ्यामध्ये आपलं मोठं योगदान दिलं, असे अनेक महापुरुष आपल्यामध्ये या ठिकाणी होऊन गेलेले आहेत की त्यांनी देशाला स्वातंत्र्य देण्यासाठी, मिळवण्यासाठी त्यांनी आपल्या संसाराची राखरांगोळी केली, आपल्या घरादारावर तुळशीपत्र ठेवलं. असे ही मोठी लोक आपल्या समाजाची या ठिकाणी आहेत. आणि म्हणून मला असं वाटतं की आता तुम्हाला देण्याची वेळ आलेली आहे. अनेक वर्ष आपण या ठिकाणी एका कोपऱ्यामध्ये खितपत पडलेला आहात, दारिद्र्यामध्ये आहात. पण मला कधी कधी व्यासपीठावर आल्यावर आपल्याकडे बघून मला थोडा संशय आला,
प्रश्न घेऊन आझाद मैदानमध्ये उपोषणाला बसलेले आहेत, कामगार आलेले आहेत.
किती किलो अंगावर
आपण सरकारला निर्देश ते त्यांची दखल घ्या, त्यांच्या शिष्टमंडळाला
दोन किलो सोनं अंगावर तुमच्या आहे. त्यामुळे थोडस आम्हाला वाटायला लागलं की बाबा आपण खरंच म्हणतोय का की आपण अठ्ठावीसशे अर्ध्यात आहात म्हणून.
त्याची तातडीने दखल घ्यावी
पण एखाद दुसरा आपण असू शकेल, त्यांनी त्यांच्या कर्तृत्वाने केलं असेल.
आणि तुमच्या चर्चा करावी म्हणून आज तुमच्या शिष्टमंडळाला बोलवलं.
पण आज बहुतांशी समाज आमचा हा अडचणीत आहे, अडगळीत आहे.
तुमची बाजू मला खेदाने बोलावं लागतं, एका वेळी आमदारांनी तुमची बाजू सकाळपासून मांडली नव्हती.
आम्हाला नोकऱ्या मिळत नाहीत कारण आमचं शिक्षण होत नाही. आमची मुलं लहानपणापासून डफडं घेतलं की वाजवत बसतात. ही वस्तुस्थिती आहे. माझ्या गावामध्ये मी जिथे राहतो तिथून अगदी दोनशे फुटावरच आपला वाडा आहे, मातंगवाडा आहे, अण्णाभाऊ साठे नगर आहे, त्या ठिकाणी मी बघितलेलं आहे.
त्यांनी दोन्ही आमदारांच्या तिकडा त्या दोन गावाचं नेतृत्व करणारा तुमचा आमदार, म्हणून मी तुमची बाजू विधानसभेमध्ये मांडली.
आणि म्हणून या ठिकाणी पुढच्या भविष्य काळामध्ये आपला उज्ज्वल कसा होईल, आपली पुढची पिढी सुशिक्षित कशी होईल, सुसंस्कृत कशी होईल, त्यांना नोकऱ्या कशा मिळतील, आपला परंपरागत व्यवसाय सोडून फक्त टोपल्या विणायच्या, झाडून बनवायचे, फक्त डफडे वाजवत बसायचे, यापेक्षा आम्ही समाजाच्या बरोबरीत कसे येऊ, आमची आर्थिक उन्नती कशी होईल, यासाठी आमचा पूर्ण प्रयत्न त्या ठिकाणी राहील.
त्याचा वेगळ्या मीडियाला पाठवून आज तुमच्या शिष्टमंडळाला बोलवलं, तुमचे जे काय मागणी आहे ते जे काय मागतील आम्ही त्यावेळी तुमच्या बरोबर होतो, आजही होतो, उद्याही तुमच्या बरोबरच असो असा शब्द देतो. शिवसेनेचा पाठिंबा जाहीर करतो उद्धव साहेबांच्या वतीने आणि थांबतो.
माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय पंतप्रधान, आम्ही सर्व आमची महायुती आपल्या सोबत या ठिकाणी खांद्याला खांदा लावून काम करू.
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यापेक्षा मी पुढे की एक कदम पुढे जाऊन, एक पाऊल पुढे जाऊन तुमच्यासाठी आम्ही आता झटणार आहोत, एवढंच आश्वस्त मी आपल्याला या प्रसंगी या ठिकाणी करतो.
अचूक बातम्या, निपक्षपाती विचार, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता.